मला वाटतं हरण्यात पण यश मानना मानणारे Uddhav Thackeray झालेले आहेत. त्याच्यामुळं बेतालपणे बोलणं हा अलीकडचा त्यांचा कार्यक्रम आहे. आता पापाचा घडा कोणाचा भरला आहे हे येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी दिसून येणार आहे. कारण Uddhav Thackeray साहेबांनी युतीशी प्रतारणा केली, हिंदुत्वाशी प्रतारणा केली आणि त्याच्यामुळं ती भावना त्यांच्या मनामध्ये आहे. आणि आज खरं म्हणजे त्यांना अपयश राज्यात मिळालेलं आहे की हार झालेली आहे, सरकार आमचं आलेलं आहे, तरी पण त्यामध्येच आनंद जे काही थोडंफार यश मिळाले त्याच्यात आहे. आणि त्यातनं जो काही आलेला त्यांचा जो हे आहे त्या प-, तो ते व्यक्त होताना दिसतोय.
पक्ष चोरून विजय मिळवला अशा पद्धतीने सुद्धा त्यांनी.
म्हणजे मला उद्धव ठाकरेंचं आश्चर्य वाटतं की राजू शिंदे यांना प्रवेश करायला कार्यक्रमासाठी आले, म्हणजे ते भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक नेत्याला आपल्या पक्षात घेतायत, म्हणजे आमचा नगरसेवक चोरतायत आणि दुसऱ्याला पक्ष चोरला म्हणून बोलतायत. म्हणजे ह्याच्यापेक्षा विनोद असू शकत नाही. म्हणजे दुसऱ्याचा चोरलेला माणूस घेऊन त्याचं स्वागत करतायत आणि दुसऱ्यावर पक्ष चोरला म्हणून टीका करतायत, हे उद्धव ठाकरेच करू शकतात.
अ, Congress कुठेतरी आता अ, म- लाडली बहीण योजनेला प्रत्युत्तर म्हणून थोरली बहीण योजना आता आणण्याची तयारीत असल्याची चर्चा आहे.
आणाविना कुठूनही आमच्या बहिणींचं त्या ठिकाणी जर भलं होणार असेल तर सगळ्याच गोष्टींचं स्वागत आहे. परंतु केवळ बोलाची कडी आणि बोलाचा भात, अडीच वर्ष आपण मुख्यमंत्री राज्याचे होतात तेव्हा का नाही तुम्हाला बहिणींची आठवण आली? ना धाकल्या बहिणीची आली ना थोरल्या बहिणीची आली. आता सगळ्या बहिणींमध्ये एक या महायुती सरकारच्या विषयी एक विश्वासाचं वातावरण झालंय आणि संपूर्ण माहोल राज्यातलं बदललंय आणि त्यामुळं आता Uddhav Thackeray साहेब अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी करतायत. मग त्यांना थोरली बहीण लागते, मग युवांचं काय नाही, भावांचं काय नाही, जे स्वतःच्या भावाची काळजी घेऊ शकत नाही ते आता महाराष्ट्रातल्या भावांची काळजी घेत आहेत.
नाना पटोले यांनी टीका केली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींवर.
नाना पटोले अजून खूप छोटा आहे नरेंद्र मोदी साहेबांवर बोलायला, त्यांनी आपल्या क्षमतेनुसार बोलावं. आता काय अवकात त्यांची मी काढणार नाही.
लोकसभेत जे मतदान झालं महाविकास आघाडीमध्ये Uddhav Thackeray यांना Congress ची पारंपरिक जी मुस्लिम मतं होती ती मिळाली, पण उद्धव ठाकरेंची शिवसेनेची जी काही मतं असतात ती ट्रान्सफर झालं नाही असं म्हटलं जातं आणि मुंबईचे दाखले दिले जातात. आपलं काय?
ते कोणाला ट्रान्सफर नाही झाली
शिवसेनेला हिंदुत्वाची
कुठे?
नाही नाही, शिवसेनेची Congress ला झाली नाही,
आणि मराठीची मतं.
हां हां
Congress ची मुस्लिम मतं शिवसेनेला गेली.
नाही, मला वाटतं उद्धव ठाकरेंना जे काही यश मिळालंय ते जी काही Congress ची एका विशिष्ट समाजाची मतं ट्रान्सफर झाली त्यातनं जो काही बॅकअप पाहिजे होता जिंकण्याचा तो त्यांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि मला असं वाटत नाही त्यांची काही अंशी मतं त्या ठिकाणी त्यांच्या पक्षाला झालेली आहेत. कारण शिवसैनिक काही जे उद्धव ठाकरेंना मानणार आहेत, बाळासाहेबांना मानणाऱ्या शिवसैनिकांची मतं ट्रान्सफर झाली नाहीत, परंतु नव्याने कंत्राटदार किंवा आजूबाजूच्या ज्या चौकटी असतात, चांडाळ चौकडी, तो जो शिवसैनिकांचा वर्ग आहे तो ट्रान्सफर झाला. कारण त्या निवडणुकीत मी पाहत होतो की काही शिवसेनेचे कार्यकर्ते हाताच्या पंजाचा प्रचार प्रसार करताना बूथवर बसलेले पाहिलेत. त्याच्यामुळे काही अंशी ते झालं, परंतु मोठ्या प्रमाणावर शिवसैनिकालाच मान्य नाही की Congress बरोबर जाणं.
उत्तर प्रदेशमध्ये असं घडलं होतं, Congress आणि समाजवादी पार्टी यांची युती झाल्यानंतर Congress चे जे मुस्लिम मतदार होते ते समाजवादी पार्टीसोबत गेले, पण ते परत आले नाही, ते अजूनही समाजवादी पार्टीसोबत आहेत. त्यामुळे Congress सोबत असं महाराष्ट्रात घडेल का? त्यांचा जो मुस्लिम मतदार आहे जो शिवसेनेसोबत चालला उद्धव उद्धव ठाकरेंचा, तो परत एखाद्या वेळेस येणार नाही असं वाटतं का तुम्हाला? Congress च्या काही नेत्यांना तसं वाटतं?
नाही, Congress साठी ते मोठं आव्हान आहेच. कारण आज तरी तो मुस्लिम समाज त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंसोबत असल्याचं दिसतंय. तसंच राहील का या ठिकाणी माहीत नाही, परंतु त्या ठिकाणी एका समाजाला गोंजरत असताना तमाम हिंदू समाजामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी नकारात्मकता निर्माण झाली. कारण ह्यांच्या मिरवणुकांमध्ये, ह्यांच्या रॅलीमध्ये जेव्हा हिरवे झेंडे फडफडायला लागले ते तमाम महाराष्ट्रातल्या हिंदूंना ते आवडलेलं नाही.
घराबाहेर न निघणारे आता कुठेतरी शेतकऱ्याच्या बांधावर चालले याचा आनंद असल्याचं मुख्यमंत्री यांनी शब्दात केलं.
खरं आहे, ते फेसबुकवरना सगळ्या महाराष्ट्राचा आढावा घेणारे मुख्यमंत्री, अरे शेताच्या बांधावर म्हणजे कुठे शहरात कुठे भाजी विकणारे वगैरे होते असं ते चित्र दिसतंय. बांधावर जायला ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा रेड कार्पेटवर त्या ठिकाणी ते उभे होते आणि शेतकऱ्यांशी संवाद साधत होते. त्याच वेळेला आमचे विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis साहेब होते, मी विरोधी पक्षनेता होतो. आम्ही चिखल तुडवत शेतात फिरत होतो, शेतकऱ्यांशी बोलत होतो. त्याच्यामुळे फोटोपुरतं सेशन करणं ठीक आहे. मागे आपत्ती कोकणात आली तेव्हा पण Uddhav Thackeray कोकणात गेले, रस्त्यावर उतरले, शेतकऱ्यांशी फोटो काढला. तशाच प्रकारचं फोटो सेशन होतं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.